नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. धाराशिव जिल्हा जिल्ह्यातील तुळजापूर, धाराशिव, कळंब, वाशी, भूम, परंडा आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी या परिसरावर आजही बिबट्या आणि वा साडू वाघाची दहशत कायमच आहे. बिबटे आता एक बिबट्या क परंडा तालुक्यात वन विभागानं काय पकडला की बिबटे संपले असं काय त्यांना भास झाला असावा की काय, अशी स्थिती असताना बिबटा बिबटे परत क तुळजापूर तालुक्यातील कात्री आणि काल रात्री धाराशिव शहरापासून अवघ्या सहा सात किलोमीटर असणार अंतरावर असणाऱ्या आंबेहोळ येथील पाझर तलावावर तो रात्री विहारताना अनेकांनी त्याला आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केलं आहे आणि ते व्हिडिओ आज म्हणजे काल रात्रीपासूनच व्हायरल व्हायला सुरुवात झाली. ते प्रत्यक्षदर्शनीच्या म्हणणे म्हणण्याप्रमाणे हा बिबट्या आंबेहोळच्या त्या पाझर तलावाच्या तिथं तेथील याच्यात फिरत होता. त्यानं तिथं पाणी पिलं असेल आणि मग नंतर तो त्यानं झरेगाव तांबेवाडी शिवारातील जे सामाजिक वनीकरणाचं क्षेत्र आहे त्याकडे ते तो मार्गस्थ झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. दहा दिवसापूर्वी तुळजापूर तालुक्यातील कात्री येथील शिवारात शेतकऱ्यांनी बांधलेल्या शेळ्यांवर बिब बिबट्या किंवा सदृश्य अशा हिंस्त्र श्वापदानं हल्ला केल्याची घटना घडली होती आणि यात दहा शेळ्या मृत्युमुखी पडल्या होत्या. अनेकांनी हे त्याला विषबाधा वगैरे असं म्हटलं, पण प्रत्यक्षात ज्यावेळेस त्या शेळ्यांचे फोटो व्हायरल झाले, शेळ्यांना शेळ्यांच्या शरीराला लचके तोडलेले, त्यांची मान मान चेहऱ्यावर दाताचे व्रण दिसून दिसून आले. त्यामुळं त्या शेळ्यांवर हिस हिंस्त्र पा प्राणी बिबट्या किंवा वाघानंच हल्ला केला हे स्पष्ट होत आहे. त्या ठिकाणचा वन विभागानं जाऊन पंचनामाही केला आहे आणि त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी यासाठी वन विभाग प्रयत्न करत असल्याचं कळत आहे. मात्र वन विभागानं तिथं त्या शेळ्यांवर हल्ला करणारा प्राणी कोणता हे काय स्पष्ट केलेलं नाही. कात्री म्हणजे <clears throat> बालाघाटच्या खाली उताराच्या किंवा बालाघाटाच्या पासात वसलेलं तुळजापूर तालुक्यातलं गाव आहे. तिथून तोच पट्टा असा पुढं मग तो बिबटे बिबटे किंवा कोणता हिंस्त्र प्राणी असतील ते मग तिथून पोहनेर, बेगडा, पिंपरी असं क पुढं <clears throat> करत करत ते जुनोनी आंबेहोळच्या याच्यात आले असावेत. आंबेहोळला रात्री बिबट्या दिस दिसल्याचंच प्रत्यक्ष दर्शनी सर्व सांगतात आणि त्याचे व्हिडिओ पण समाज माध्यमांवर काल रात्रीपासून फिरत आहेत. आणि त्या प्रत्यक्ष बिबट्या पाहणाऱ्यांच्या म्हणण्यानुसार तो बिबट्या आता बार्शी तालुक्यातील झरेगाव तांबेवाडी परिसरात का काल त्यानं प्रस्थान केलेलं आहे. म्हणजे आज तो त्या परिसरात असण्याची शक दाट शक्यता आहे. आपण आपल्या अण्णा चॅनलवर ज्या ज्यावेळेस साडू वाघ आणि बिबट्यांबद्दल व्हिडिओ करतो त्यात सांगतो की आता कडक उन्हाळा आहे आणि या कडक उन्हाळ्यात हे हिंस्त्र श्वापदं जिथं पाण्या त्यांना पिण्यासाठी पाणी असेल, उन्हापासून बचाव होण्यासाठी गर्द झाडी असेल, अशा ठिकाणी त्यांचं वास्तव असू शकतं आणि आहेच. हेच काल रात्री बिबट्यानं दाखवून दिलं आहे. कारण त्या पाझर तलावाच्या आसपास दाट असं सामाजिक वनीकरणाचं वनीकरण आहे, जुनोनीत पण तसंच वनीकरण आहे, पुढं आम तांबेवाडी शिवारात पण आहे आणि झरेगावच्या शिवारात पण आहे. त्यामुळं ह्या उन्हापासून बचाव करण्यासाठी ह्या झाडीच्या ह्याच्यात आणि आसपास पिण्यासाठी त्यांना पाणी उपलब्ध आहे, त्यामुळं ते या परिसरात असावेत असं वाटतंय. आता असंच परिस्थिती मी मागच्या ह्याच्यात सांगितलं की तिकडं कारीकडं पण असंच पाण्याचा डोह आहे, दाट झाडी आहे, घाटंगरीच्या तिथं पण तसंच आहे, वर <clears throat> चोराखळीच्या पाय डोंगर पायथ्यालाही तशी त्यांना आवश्यक अशी स्थिती आहे. रामलिंगच्या अभयारण्यात पण दोन तीन ठिकाणी तशी स्थिती आहे. पुढं इकडं वाघाची वाडी, <clears throat> चारे आणि बांगरवाडीच्या पट्ट्यात पण त्यांना त्या आत्ताच्या अशा दहा कोणाच्या स्थितीत राहण्यायोग्य वा त्यांना वावर करण्यायोग्य अशी परिस्थिती आहे. त्यामुळे या पट्ट्यात ते असू शकतात. हे आजही आपण सांगतोय, वन विभाग त्या दृष्टीनं काही करतंय का नाही, त्या भागात ट्रॅप कॅमेरे अजून पण का लावले गेलेले नाहीत, हाही प्रश्न तसाच आहे. मग ट्रॅप कॅमेरे ही पुण्याची रेस्क्यू टीम आणि लातूर, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील वन विभागाचं कर्मचारी वृंद करतो तरी काय, असा प्रश्न आहे. उगीच ही रेस्क्यू टीम आणि ही व साडू वाघ आणि बिबट्यांना शोधासाठी चाळीस हजार कसं कशावर हे खर्च करतायत? मग ह्यांना सामान्य माणसाला ते बिबटे वगैरे दिसत आहेत आणि ह्या वन विभागाला दिसत नाहीत, याला काय म्हणायचं? यासाठी आता जिल्हाधिकारी यांनी स्वतः जातीनं यात लक्ष द्यावं लागेल. सर्व वन विभागाच्या रेस्क्यू टीम आणि कर्मचाऱ्यांना एकत्रित बोलवून वन विभागाचे जे मुख्य कोणी आहेत त्यांनाही योग्य अशा सूचना द्याव्या लागतील. त्यावेळेस मग हे बिबटे कुठे आहेत याचा नक्की शोध लागेल, एवढं मात्र खरं.
dynanprasarak manadal Yermala येरमाळ्यां येरमाळा यांनी ज्यावेळेस कळंब येथे महाविद्यालय सुरू केलं त्यावेळेस एक वर्षभर अगरवाल नावाचे तिथे प्रा प्राचार्य होते. त्यानंतर कदी भगवान यांनी त्यावेळेच्या dynanprasarak महाविद्यालय आणि आत्ताच्या शिक्षण महर्षी कैलासवासी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयाचं प्राचार्यपद सा स्वीकारलं आणि तिथून त्यांनी तब्बल सव्वीस ते सत्तावीस वर्ष प्राचार्य म्हणून या महाविद्यालयात का आपली सेवा बजावली. या कळंब, वाशी, धाराशिव जिल्ह्यातला काय बराचसा भाग, इकडं केजचा भाग येथील विद्यार्थ्यांना घडवण्यात, त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यात कधी भगवान सरांचा मोठा सहभाग होता. तर अशा ह्या कदी भगवान सरांचं काल रात्री वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी छत्रपती संभाजीनगर येथे निधन झालं. आज त्यांच्यावर दुपारी अंत्यसंस्कारही पार पडले. ज्ञान शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य हेमंत भगवान यांचे ते वडील होत. कधी भगवान सरांनी जसं कळंबचं महाविद्यालय उभारणीत आपलं मोलाचा वाटा उचलला, तसंच त्यांनी येरमाळा येथील येडेश्वरी मंदिराचे ट्रस्ट स्थापन करण्यासाठी गुरव समाजालाही भरपूर सहकार्य केलं होतं आणि त्यामुळं येरमा येरमाळ्याच्या येडेश्वरी देवी मंदिर ट्रस्ट स्थापन होऊ शकलं. कैलासवासी कदी भगवान सरांना आपल्यांना यूट्यूब चॅनल व शिंदे परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.